नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात मुलाचे शिक्षण व ट्रक दुरुस्तीसाठी घेतलेले पैसे व्याजासह परत करूनही पुन्हा रक्कम मागण्यासाठी तगादा लावण्याप्रकरणी संजय हिरालाल शहा व सौ सुनीता संजय शहा या दाम्पत्यावर खाजगी सावकारीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी रसना कॉर्नर कृष्णकमल अपार्टमेंट यांनी गावभाग पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की, त्रिशा शेट्टे या कुटुंबियांसह यापूर्वी नदीवर परिसरात संजय शहा यांच्याकडे भाड्याच्या खोलीत राहत होत्या. त्यांचे पती राजू शेट्टे हे ट्रक व्यवसायात आहेत. शेट्टे यांनी आर्थिक अडचणीमुळे एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये संजय शहा यांच्याकडून मुलाचे शिक्षण आणि ट्रक दुरुस्तीसाठी दरमहा दहा टक्के व्याजाने वेळोवेळी सहा लाख त्रेचाळीस हजार दोनशे पंचेचाळीस रुपये घेतले होते. त्यापोटी शेट्टे यांनी काही रक्कम शहा यांना रोख स्वरूपात दिलेली आहे. तरीही पैसे देणे लागत असल्याच्या कारणावरून दोन हजार पंचवीसमध्ये शहा यांनी शेट्टे यांच्याशी वाद घालत शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली होती. या प्रकरणी दोघांनीही यावेळी परस्परांविरोधी फिर्यादी दिल्या होत्या. दिलेल्या रकमेपोटी शहा यांनी ट्रकचे पाचशे रुपयांच्या स्टॅम्पवर खरेदीपूर्वी नोटरी करार करून घेतला होता. तसेच ट्रकचे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट व राजू शेट्टे यांच्याकडे दिलेले आहेत. घेतलेल्या सहा लाख त्रेचाळीस हजार दोनशे पंचेचाळीस रुपये अखेर आठ लाख ब्याऐंशी हजार नऊशे पंचेचाळीस रुपये परत करण्यात आले आहेत. तरीही शहा यांनी अजूनही आठ लाख नऊ हजार रुपये येणे बाकी असल्याचे सांगत राजू शेट्टे यांच्या वटवण्यासाठी हवे असतील तर आठ लाख नऊ हजार रुपये देण्यास लागत आहेत. यावेळी दमदाटी करत जिभे मारण्याची धमकी देत संजय शहा व सुनीता शहा यांच्याकडून दिली जात असल्याचे शेट्टे यांनी फिर्यादीत म्हटले आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.